वकील आहे का ना, ती सारं रान पिकते. याला वकील देऊ नका, त्याला वकील काढा.
मावशी, कशासाठी आलता होतो?
मला मारलं शेतात.
हां.
आणि लय दिवस दिवसापासून आमच्या मागं आहे ते.
हं.
आड देव देवाच्या पाया पडायला आल्यावर अं, सासऱ्याला आमच्या मारलं आणि हीच गिर हे करते ते साडच वागू देत नाही. खूनच केला, खूनच केला आणि दहा पंधरा जणांनी.
थांबा मावशी. आज काय झालं मावशी, नेमकं सांगा.
आज वय आज गेले ती.
आज त्या खुनाप्रमाणे ज्या ज्या दिवशी मारलं आमच्या आजोबाला, त्याप्रमाणे आज आम्ही त्यांना हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर या ठिकाणी दाखल केलं होतं आणि तिथून आम्हाला डेड बॉडी वापस आली. त्यानंतर आमचे आजोबा मयत झालेले आहेत. त्यानंतर आम्ही आमचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही आ- आरोपी असतील पण त्यांनी काय प्रोसिजर केली, त्या अटक झाली नाही, त्यामुळे आम्ही आमचा न्याय मिळण्यासाठी इथपर्यंत आलो आहे.
अटक नाही.
काय झालं इथं? काय आणलंय?
इथं आम्हाला न्याय प्रे- प्रेत आणले.
कुठं काय आता?
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
बॉडीचं काय आता?
डेड बॉडी
पोलीस सस्पेंड झाल्याशिवाय
न्याय भेटल्याशिवाय बॉडी हलवणार नाही.
पी एस I आणि
आरोपी अटक झाल्याशिवाय
आणि आमचं
आम्ही गावाकडे नेलतं, आम्हाला इकडे आणून दिलं नाही.
नाही.
चार वेळेस आमची गाडी अडवली वाटत
निरीक्षण काय आम्हाला कोणी साथ देत नाही.
आम्हाला तिथं लाठीचार केला. आता प्रेत इकडे घेऊन
आमच्या आमच्या स्त्रिया असून आमच्यावर आमच्यावर अत्याचार होत आहे. आमच्या स्त्रियांना न्याय मिळाला पाहिजे.
एक एक जण बोला, एक एक जण, काहीच कळणार नाही.
आम्ही स्त्री आहोत, ही माझी चुलती आहे, मी त्यांची मुलगी आहे. आमच्यावर अत्याचार होत आहे. तो माणूस आम- आम्हाला त्यांच्यापासून जीवाला धोका आहे. ह्या माझ्या चुलतीला त्या माणसाने तीन चार वेळेस मारलेला आहे. तरी पण तुम्ही जी न्याय व्यवस्था आहे त्यांना माझी नम्र विनंती आहे की आम्हाला न्याय दिला पाहिजे. महिलांविरुद्ध हात उ- उचलणाऱ्याला म, अटक झाली पाहिजे, फाशीची शिक्षा भेटली पाहिजे. माझी कळकळीची विनंती आहे.
काय झालं, कशासाठी आला सांगा.
आमच्या आजोबाचा खून झालेला आहे.
हां.
खून झालेला झालेला शेतीचं जुनं प्रकरण होतं. आजोबाचं एकनाथ भीम हराळे नाव आहे. शेतीचं जुनं प्रकरण होतं. ह्यांच्या नावावर सात बारा आटा पूर्ण क्लिअर आहे. एवढं क्लिअर असताना बी त्यांचं ती वहिवाटून खात असताना बी इथं माझंच आहे, तर हेच आहे, तुम्ही इथं यायचंच नाही, नाही तर तुम्हाला जीवच मारतो असं त्यांना सारखं धमकी यायला लागल्या त्या लोकांच्या. मग धमकी आल्यावर ह्यांनी काय केलं, आपली जी तक्रार आहे ती दिवाणी ह्याच्यामध्ये आपल्या कोर्टामध्ये ही केली. मग कोर्टातलं जेवढे निकाल आहे ते पूर्ण ते पूर्ण निकाल कोर्टातले पूर्ण निकाल ह्यांच्या बाजूने आले आणि कोर्टाने आदेश जारी केला की बाबा ह्यांची एकनाथ भीम हराळे यांची जमीन आहे, ह्यांच्या वहिवाटून खाऊ द्या आणि जे आरोपी आहेत ते ते सात आठ जण ह्यांच्यावर ह्यांनी जर तिथं वहिवाटून खाताना अडथळा जर करीत असेल पोलिसांनी कारवाई करण्यात यावी.
आता काय केलं होतं इथं? आता इथे काय केलं होतं ॲम्ब्युलन्स?
मग आम्हाला काय केलं, आम्ही आठ दिवस मग त्याच्या धमक्या यायला लागल्या निकाल लागल्यावर. मग आठ दिवस आठ दिवस आम्ही पोलीस स्टेशनला चक्रा मारतो, आम्हाला धमक्या आल्या, ते आमच्या जीवाला धोका आहे. मग जी पी एस आय आहेत आणि जी बीट अंमलदार जे काय लोखंडे मॅडम आहेत त्यांनी दखलच घेत नाही. त्यांना द- आम्ही तक्रार द्यायला गेले की त्यांनी वकिलाला फोन लावायचा. वकिलांना फोन लावला, त्यांनी काय वकिलांनी जे काय सांगितलं की लगे आम आम्हाला लगेच सावत्र भावाची वागणूक द्यायची, हे तुमचं काय नाही आम्ही सांगितलं त्यांना, आम्ही बोलून घेऊ, तुम्ही इथं थांबू नका.
वकिलांना फोन केला की शांत बसायचे की आम्हाला हाकलून द्यायची पोलीस.
कारण ती पोलीस स्टेशन म्हणजे त्या वकिलाचं घर आहे, असं असा विषय झाला.
ठीक आहे, कुठलं प्रकरण आणि कधी घडलं होतं?
आता ही ॲम्ब्युलन्समध्ये काय आणलं इथं नेमकं?
डेड बॉडी आहे म्हणून ॲम्ब्युलन्समध्ये.
हां.
आणि आम्ही डेड बॉडी आम्हाला एस पी एस पी साहेबांना सुद्धा भेटू देत नव्हते, पोलीस पोलीस भेटू देत नव्हते आम्हाला. आम्हाला इकडे यायचं होतं ते सोलापूरून पेशंट येताना आमची चार वेळेस गाडी अडवली आणि मागं पुढं गाड्या लावून तिकडे गाड्या घेऊन गेले.
इकडे येताना आमची चार वेळेस गाडी अडवली पी एस I साहेबांनी.
ठीक ठीक ठीक.
अ, काल आपल्याकडे एक अ, अ, तक्रार आली होती. त्याच्यात अ, फिर्यादी कल्पना दिलीप हराळे त्यांनी येऊन आपल्याला अ, सांगितलं होता की अ, ते एक अ, ते जे आपलं हे आहे, अ, जे सध्याची मयत आहे ते त्यांना गंभीर दुख दुखापत झाली होती का, त्यांना रॉडने हाताने अ, हातावर आणि पायावर, दांड्यावर, डोक्यावर मार अ, मार लागला होता. त्या अनुषंगाने आपण लगेच त्याच्यावर अ, एकशे नऊ बी एन एस प्रमाणे गुन्हे दाखल केले होते, जे जुना एकशे तीनशे सात होता I P सीच्या. त्या अनुषंगाने आपला तपास चा चालू होता. त्याच्यात त्यांनी सहा आरोपीच्या नाव दिले होते. अ, आज अ, त्यांचा मृत्यू झाला होता, तो त्याने आपल्याकडे बॉडी आणले होते सध्या एस पी ऑफिसला. अ, आपण जे अ, ते फिर्यादी होते त्यांची काही मागणी होती, आपण त्यांच्याशी बोलले. अ, त्यांची दोन मागणी होती जनरली. एक तरी अ, आपल्या काहीतरी त्यांना एफ एफ आय आरमध्ये ॲड करायचे होतं, ते आपण करत आहे ऑलरेडी. आणि दुसरी त्यांची काही कर्मचारीवर अ, तक्रार होती, ते पण आपण घेतली आहे घेतली आहे आणि ते कायद्याप्रमाणे आपण त्याच्यावर कारवाई करणार आहे.